राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे नागपूर या ठिकाणी घडलेली, नागपूरच्या मध्यवर्ती एरियामध्ये, आणि थोडंसं चटका लावून जाणारी विषय आहे आणि जे व्हायला नव्हतं पाहिजे ती गोष्ट घडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला पर्याय होता, पण लोक या पर्यायाचा विचार का करत नाही देव जाणे. काही करा तुम्ही, पण कमीत कमी डोकं जागा ठेवून तरी केलं पाहिजे ना. ह्या घटनेमध्ये विषय असा आहे, सुनबाई आहे वैशाली राऊत, पतीचं निधन झालेलं आहे, एक सात आठ महिने झाल्यात, सहा वर्षाची एक मुलगी आहे तिला. अपघाती पती गेल्यामुळं तिच्या दुःखाचा डोंगर कोसळला आपण समजू शकतो. तिची सासू आहे सुनीता. आता ही सुनीता चाळीस बेचाळीसची बाई, पण थोडी शिस्तीने कडक रागीट अशा स्वरूपाची. आणि तिला तर भयंकर तो, कारण मग एखादा जीव गेला की आईला सगळ्यात जास्त दुःख होतं की बाबा आपलं लहानाचं मोठं केलं, लेकरू गेलं. पण ती सासू सुनीता आणि ही सून वैशाली, ती वैशालीला काय बरं बघत नव्हती आणि त्याच्या पाठीमागं कारणही तसंच होतं. आता एक मुलगी आहे सहा वर्षाची, ती समजून घ्यायला पाहिजे सगळ्या गोष्टी, पण विषय कुठं चुकला, कसा चुकला. ही जी नवरा मेल्याच्या पुढं त्या सासूने तिच्या पुरं लक्ष ठेवायला सुरुवात केलं. सुरुवातीला घालून पाडून बोलायचं तर सारखं चालूच. एक सासू आपल्या सुनाला जोपर्यंत मुलगी समजत नाही तोपर्यंत बा तुम्हाला सांगतो, आता तरी कमी झाले प्रमाण, नाही तर पाठीमागं बऱ्याचशा सासूंनी सुना जाळून मारल्या. आम्ही ऐंशी नव्वद इतका सासरू होता त्या काळात, सुनाला विहिरीत टाकणे, राखेला अंगावर टाक टाकून जाळणे, असे सुद्धा भयंकर प्रकार घडलेले आहेत. लय बाईच बाईचा वैरी आहे हा, ही अशी तर राही आणि मरण गड्याचंही. आत्ता आता विषय असा आहे, ह्या घटनेमध्ये ते सासून सुनाचं काय जमाना, ते सुन सारखंच लक्ष सारखंच लक्ष, सात आठ महिने झालं. मग ही असं चालू झाल्यानंतर एक अर्जुन म्हणून नवऱ्याचा मित्र होता. त्या अर्जुनला आता जवळचा मित्र असल्यामुळं त्या अर्जुनला तिथं घरी येणं जाणं चालू झालं. आता त्या दोघांचे अनैतिक संबंध होते का नव्हते याच्याबद्दल काय पुष्टी झालेली नाही, पण बऱ्याच वेळा ते असण्याची शक्यता जास्त आहे, कारण जी घटना पुढं घडली ती फार भयंकर होती. शरीर सुखासाठी आठ महिन्याचा गॅप पडल्यानंतर समजा त्याची आज समाज म्हणून आपण तिला दाबायचं काम नाही करायचं दादा, मग तिने असंच कुठं तिला सुखराचा अधिकार नाही का? आहे, पण त्याला प्रोसेस आहे. त्या वैशालीबाईंनी शंभर टक्के दुसरं लग्न करायला पाहिजे होतं की जो माझ्या मुलीला स्वीकारीन त्याच्याशी मी लग्न करायला पाहिजे, सगळ्याला अधिकार स्वीकारण्याचा. हा, पण तू आता विधवा आहे, तू आयुष्यभर अशीच राहा, हे समाजाचं सांगणं चुकीचं आहे. आता तरी आता दोन हजार चोवीस चाललंय, अजून समाज काय हलायला तयार नाही. त्यांना असंच वाटतं की तिने तिचं पूर्ण तारुण्य कुडून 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 जळून गेली पाहिजे आणि असं म्हणायचं म्हणायचं आणि आजूबाजूची येणार तिच्यावर वाईट नजर ठेवायची, अशी सुद्धा लोक समाजामध्ये आहेत. त्याच्यामुळं समाजाचं काय लय आख ऐकायचं अशातला भाग ठेवायचा नाही. जे योग्य आहे त्या डोक्यात विचार करून डोकं लावायचं आणि लग्न करून टाकावं. ते लग्न न करता त्या दोघांचे अनैतिक संबंधांची कुणकुण ह्या सासूला लागली. सासूने आता ती कसं माझा नवरा मेला न मरे मोकळी झाली न असं झालं तर तिने गेलं बा शिवाचा पट्टा चालू हे ते. त्या सुनबाईला पार भाकर खाल्लेली पचून देत नव्हती ती बाई सासू, सारखी ती मागत. तिला काय करावं तीच कळाना. ती सासू सासू ती सासू त्या सुनबाईच्या एवढ्या डोक्यात गेली की तिने विचार केला हिच्यामुळं सगळं ते सासू असल्याशिवाय माझं सगळं काय मी आणि ते संबंध ठेवू शकत नाही आणि मला काय अधिकार नाही. पावशेर साखर आणायची म्हणलं तर मला बंदी. हा हिचाच काटा काढला पाहिजे आणि सासू चांगली नाव वाट, हा ती चाळीस बेचाळीस त्रे त्रेचाळीस त्रेचाळीसचीच सुनीताबाई, हिचा काटा काढला पाहिजे. मग काय करता येईन? तर तिने तिचा जे चुलत भाऊ आहे, सक्का चुलत भाऊ श्रीकांत हिसे, त्याला बोलावलं. म्हणली हे बघ काय ही म्हातारी इथं कोण लक्ष देणार नाही, हिला आपल्याला मारायची आणि त्याच्यात तू मदत कर. तो म्हणला आपण मी दुसरं काही शिवाय बिवाय देईन एखाद्याला हानीन बिन बा थोडंफार, मारणं आपल्याला नाही जुळायचं बा, मला आपल्याला ब्या वाटतं मारायचं. अरे मी तुला कुठं फुकट करते, म फुकट मार म्हणते तुला, मी बी आहे ना सहकार्याला, तू एखादा जोडीदार घेऊन ये त्याला दोन लाख रुपये तुला देते. म्हणला कवा देते दोन लाख? दोन लाख देते कवा देते? म्हणले थांब, ही ग प्रॉपर्टी काय असन ही म्हातारीच्या नावावर, ही मेल्यानंतर कोणाच्या नाव होणार? माझ्या, मी वारसदार, आम्ही त्यातले दोन लाख तुला देणार. दोन लाख पैसा म्हणलं की गडी फाकाळा ना, गडी म्हणला तो तिचा चुलत भाऊ. मग म्हणला नाही नाही तसं बहिणीला मदत केली पाहिजे बरं का, पण पैसे नक्की ना? हा म्हणले पैसे नक्की, तू नको काळजी करू. हा डन, दोन लाखात डन. मग आता ती ज्या दिवशी मारायची तारीख होती अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, अठ्ठावीस ऑगस्टला संध्याकाळी तो जो भाऊ होता तिचा श्रीकांत हिसे, आणि त्यांनी एक पंटर आणला होता. पंटर कसला, ती पाठीमाग असतात बा, घरी काम नाही धंदा नाही काय नाही, दोनच ड्रेस फक्त, अंडरपॅन्ट फाटलेली, ह्याच्या गाडीवर जातो त्याला काय गाडी बिडी काय नसती, शिक्षण नाही काय नाही, मोकार फिरणारं, कवा तरी गुटखा खाणारं, कवा तरी इकडं तिकडं ब लाईन मारणारं, बोंबलत हिंडणारं, रुपये कमवायची अक्कल नाही, घरी जाऊन आई बापाच्या शिव्या खाऊन कुपनाचं धान्य खाणारं, असं एक पंटर होतं त्या बाबा. फक्त आपलं आईला म्हणला तुला अख्खी बियर.
अंडा करी काय खातो तू, चिकन करी खान तुला कचून म्हणला रोट्या किती बी रोट्या काय. असा एक रोटी पंटर होता, तो रोटी पंटर बसवला माग. मला खरं काय काय करायचं, काय नाही धरायचं म्हणायचं. एका बाईला इंजेक्शन द्यायचं, ती काय इंजेक्शन घेत नाही, म्हणून तू फक्त हात धरायचं आणि मी धरायचं तो पाय, विषय संपला. इंजेक्शन सुनबाई देईन. आईला म्हणला एवढं मिष्टान्नाचा आहार असं मिळत असन, एक नंबर म्हणला. आज म्हणला कुठून दिवस उजाडला, कोणा तोंड बघितलं होतं काय, मग सण तोंड दाखवलं होतं का काय. म्हणला आज तू चल मला गाडी चालू कर लवकर, बसू दे जरा. फाटका तुटका शर्ट बसलं त्याच्यावर, पंटर म्हणतात त्याला, रोटी पंटर. गेली गाडी. अठ्ठावीस ऑगस्ट संध्याकाळी साडेआठ नऊच्या आसपास ती पोरगी काय झोपाना, ती पोरगी तिथे ठेवलेली, झोपलेली दुसऱ्या खोलीत. ही गाडी आली की मागच्या दरवाज्याने त्यांना यायला सांगितलं, मागच्या दरवाज्याने दोघं जण आता आले. सासूबाई जी होती ना सुनीता, ती सुनीताबाई तिच्या खोलीत होती सेपरेट. यांनी लाईट बंद करायची तर लाईट बंद केली, ती आत घेतलं. शोजो रोटी पंटर होता त्याला त्याच्याकडे दिलं हात, आणि एका हाताने धरलं त्यांनी तोंड, उशी दाबून धरली, एका एकाने धरलं पाय. आणि ही जी सुनीता आपली ही सून वैशाली, त्या वैशाली तिचा गळा दाबला सासूचा. हा, आणि ही पार वर बोखांडी बसून दाबीत होती, तसं काय नाही, पाय बी हात पाय तिघांनी मिळून खून केला. आता योगायोगा असा की तिची पोरगी होती, त्या पोरींनीच आपलं बघितलं आणि ती तिघ जण ती कार्यक्रम करतात म्हणले, ती पोरगी थोडं घाबरली आणि परत घरात जाऊन गप बसली बुवा. तिला डोकं सहा वर्षाची पोरगी, तर पोरीने बघितलं हे यांच्या डोक्यात नाही, मारली बिरली, म्हणले आता तुम्ही बिनतास निघून जावा. आणि हजार दोन हजार त्यांच्या जवळ दिले, तुम्ही म्हणले जा ऐश करा, आम्ही आपलं मी मा बघते आता काय. मग पाठ उस्तर काहीच नाही, पाठ उस्तर बाई गप, पाठ हिने केला आरड सुरुवात, अटॅक आला अटॅक आला, सासूबाईंना अटॅक आला, त्या अशा छाती हाणून घेत होत्या बघा, असं करत होत्या. सुनबाई ॲक्टिंगला लय खतरनाक हा, छाती हाणून घेत होत्या आणि दुनिया लोकाला वाटायला अटॅकच आला, कारण कारण एखाद्या एखाद्याला मारीन असं काय कधी वाटत नाही. सगळे आजूबाजू शेजारी बेजारी आले म्हणले अटॅकच आला बरं का, करा मग जायची तयारी तिकडं. मग ती जी सुनीताबाई आहे ती काय अशी बेवारच नव्हती, तिला तिचं भाऊ होतं, तिचं गणुगात होतं, माहेर होतं. आपली बहीण गेली म्हणलं शेवटची साडी कोणाची असते, भावाची. भाऊ आलं, बाचं होतं, त्यातला बाचा एक पैलवान होता, त्याला मला अटॅक त्यांच्या डोक्यात नाही आले, ते रडले अटॅक बिटॅक असं म्हणजे अटॅकच ह्या हिशोबानेच काही विषय नाही. फोटो काढले त्यातले एक जणांनी त्या महिलेचे फोटो काढले, अग्नी बिग्नी दिला. मग ते फोटो व्यवस्थित बघताना त्या जो बाचा होता तिचा पैलवान सुनीताबाईचा, तिच्या वरच्या साईडला त्याला असं सांगायला रक्ताचा टिपका दिसला. त्यांनी झूम करून पाहिला, आला म्हणलं इथं रक्त कसं काय लागलं, अटॅक म्हणलं रक्ताचा काय विषय, थोडी शंका, कारण दखल जर वर सुनेबाई सुनीताबाईचं पुण्य असन, दखल वर घेतली की आरोपी गावले पाहिजेत, वाटोळं झालं फार. आणि अनैतिक समज होतेच, याचा शेवट वाईटच आहे. त्यांनी आयला म्हणले रक्त ते दहा जणी दाखव रक्तात टिपका कसं काय.
म्हणले पाणी मुरते का काय कुठं? मग भाऊ भावाची तिडी खाल्ली, मग बहिणी शेवटी बहीण मेलेली आहे. मला चला शहानिशा करू, तक्रार दिल्याशिवाय पोलीस स्टेशन कशाला आहे म्हणला. गेले पोलीस स्टेशनला, दिली तक्रार. तक्रार जशी दिली की त्या पोलिसांनी तक्रार आली म्हणलं सगळ्यांची जावंच लागणार म्हणले. मग त्यांनी काय केलं, आधी हे करतात विचारपूस करतात सगळ्यांनी संबंधित व्यक्तीची. विचार विचारपूस करायला कोण होत तिथं? ती बायको सुनबाई वैशाली, महिला कॉन्स्टेबल दोघं जण आले आणि असे जे चौकशीच्या शक्यतो जास्त करून नवीन भरती झालेली पोलीस नाही पा पाठवले पाहिजेत किंवा बऱ्याच वेळा नाही जात तसे, पण जे सिनियर आहेत थोडे मोठे आहेत की त्यांना अनुभव आहे ते जातात, ते नजरेतून स्कॅन करतात बरोबर. मग त्यांनी ते प्रश्न विचारपूस केली, हे असं किती वाजता झालं काय, एक तक्रार आलेली असं तसं. मग त्यांनी बी हा विषय हा पोलिसाच्या नादाला कधी लागायचं नाही तुम्हाला सांगतो. <laughs> ते बोलतात तसं कधी नसतं आणि बऱ्याच वेळा ते बोलतात तसं कधी असतं बी. हा त्यांचा अंदाज लावायचा नाही कधी. त्यांनी इतकं कॅज्युअली घेतलं ते विषय, तिच्या तिच्या प्रेझेंटेशन पोलिसांचं असं होतं किरकोळ विषय काय नाही मॅडम सही पाहिजे होती, सहज आलं आपलं हे ते असं. आणि ते पुढचा माणूस असा म्हणजे चेहरेपट्टे त्याची असा सावध म्हणजे हेच पाहिजे किंवा निर्भीड पाहिजे आरोपी बरं का, निर्भीड पाहिजे पाहिजे आणि गापकुनी बॉम्ब टाकावा तसा एखादा प्रश्न असा राहतात. त्यांनी तसं हे केलं सगळं लिहिलं बिलं, बरं बरेच दिवस झाले आता तुम्हाला सगळं बघायचे, दुःखाचा डोंगर घातला, सही केली, अमकं केलं तमकं केलं. रक्ताचा टिपका असलेला फोटो काढला आणि तिच्या पुढं धरला. अरे तर रक्त कसं लागलंय, ह्याला म्हणतात आघात मानवी, त्याला मेन हा आधी असं असतं रक्तानं आघात म्हणलं की ज्याने ऑलरेडी पाप केलेलं आहे त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन टिपायचे बघा. हा त्यांना लगेच शी होणार काय त्यावेळेस तर काय बोलावा. अहो तुम्हाला सांगतो जगातला एक नंबरचा जो अभिनेता आहे हिथ लेजर, म्हणजे माझा हिथ लेजर तुमचा कोणतरी असू शकतो इथालचा खानबीन कोण, तर तो सुद्धा इतका अभिनय करू शकत नाही की अशा वेळेस स्वतःला लपवायचं हे फार कठीण असतं. त्यात त्यात एका स्त्रीला की जेणेकरून असा आघात तशा प्रकारे पोलिसांनी कॅश केली. थोडी बाव चढली ती बाव चढली लग माणूस एकदा त्या ह्याच्यातमध्ये गेला की काय सुचत नाही, मग तसं झालं तिथं, तसं झालं. बरं बरं ठीक, पाच मिनटं होऊन गेली. त्यांनी दुर्लक्ष केलं की ते जे महिला कॉन्स्टेबल आहेत त्यांनी प्रश्न विचारला परत फिरून, तिथं रक्त लागलंय कसं काय रक्त लागलंय बरं ही ती. हां तेवढ्या ते महिला कॉन्स्टेबल तिथं विचारत असताना ती थोडी गोंधळलेली उत्तर द्यायला लागली, विसंगत उत्तर द्यायला लागली, थोडा फरक पडला. आणि अशा वेळेस बी पी हा वाढतो, हाय होतो, त्यांना ठेवा, हृदयाचे ठोकेसुद्धा वाढतात आणि किंचित थोडासा असा घाम वगैरे आला तो, हे सगळे परिवर्तन पोलीस टिपत असतात. आली ती सहा वर्षाची पोरगी. हो का आजी बाळा, आता सहा वर्षाची पोरगी बोल चांगल्यापैकी. हे बघ आजी इथं रक्त कसं काय लागलं, तू मारलं का आजीला, तू मारला का? त्या महिला कॉन्स्टेबलने विचारलं त्याला. नाही मी नाही मारलं, ते दोन मामा आले ते मामांनी आणि आईने मारलं.
वाटुळच झालं फार, पुरा खेळ खलास, नाटकाचा पडदाच पडला यांच्या स्टेटमेंट. आणि मग ते काय सांगावं लागत नाही. मग व्हिडिओ रेकॉर्ड करून त्यांनी मोबाईलमध्ये मुलीचं गोड बोलून ती त्या महिला कॉन्स्टेबल मग पप्पी घेतली असं तसं म्हणजे ते करावं लागतं. आणि मग ते हे ह्यांना कसं मारलं, बापरे असं चापट मारली का, असं केलं का, पोरं स्टेटमेंट दिलं तिने की तिघांनी मारलं, कारण तिने बघितलं होतं त्या लहान मुलांनी. त्यामुळे म्हणलं लहान मुली देवाचा अवतार आहेत. हा कोणाच्या नादाला लागला, लहान मुलाच्या लागू नका कधी. सापडले, सापडल्याच्या नंतर कार्यक्रम ते पंटर पकडला, ते रोटी रोटी पंटर तर म्हणला छायला पोलीस आलं धरलं मला, काय भानगडे, हा हे जेवण एक नंबर होतं पण ही काय भानगडे, भानगड थोडी थिडके नाही मारा. तुम्हाला खरं सांगतो, वीस वर्षाची जन्मठेप झालेली, वीस वर्षाच्या ऐवजी स आरोपी म्हणून जर हा तितका सहभागी आहे त्याच्यामध्ये एक महिना सुद्धा याचा कमी होणार नाही. म्हणजे रोटी पंटर एक तर वीसचा किंवा एकवीसचा धरून चाला, सज्ञानेच सगळी हे एकवीसचा, त्याच्यात अजून वीस म्हणजे चाळीस बेचाळीस वर्ष हा येऊन काय मांजेसारखा पहाड बीड खोदणार आहे का काय, कुठं काय करू शकत नाही हे नंतर येऊन संपला कार्यक्रम याचा. दोन रोट्या पायी गेलं महाराज वीस वर्षासाठी, दोन रोट्या पायी. असे बरेच समाजात फिरत्यात. सुधरा, मित्र मित्र सगळे सोडून द्या, मी बनवतो, मी सांगतो ते मित्र बनवा. बँकेत जा, शंभर रुपये नसतील जवळ लोकांच्या कामाला जा, शेण उचला कोणाचं, म्हैस बाजरा शंभर मिळत्यान. त्या शंभरमध्ये बँके जे बँक असेल त्या बँकेत स्वतःचं एक अकाउंट काढा आणि त्या अकाउंटचं जे पुस्तक आहे त्याला म्हणायचं आपला मित्र. हिकडची दुनिया तिकडं होऊन द्या, तुम्हाला एखादा आजार होऊन द्या, तुम्हाला किती वाढून द्या, तुम्ही दडकून द्या, पडून द्या, दवाखाना काय टाईम द्या, कुणी टायम तुमच्या उपयोगाला येणार नाही, शिव मित्र येणार. कोण? आपला अकाउंट. त्याला मित्र बनवलं ना नाही दोन रोट्या. आता बघा ही भूतांचं इलेक्शन आलंय, ही भूतांचं ती येणार बघा आता गाडीन गुढीन, तुला काय देतो का, तू फक्त कपडे घालून ये. कपडे देत देत असते कोणाला माहिती, दारून पार्ट्यान आमकन तमकन. तीन महिन्यानंतर कुणी कुत्रं उतरत नाही यांना पाच वर्ष परत. यांच्या नादाला जास्त लागू नका, त्यांना ठेवा. पटलं तर घ्या, नाही तर जाऊन द्या गाडी, त्याला काय इलाज आहे आता. हा पण मित्र मी म्हणतो तोच निवडा, कल्याण झाल्याशिवाय नाही. गेली ही आता तिघं जण गॅरंटेड गेली म्हणायचं. विषय असा आहे. त्याच्यामुळं एपिसोड जर बरा वाटला असेल, काय घेण्यासारखा असेल ना, लाईक करत नाही, लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.